जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे.
अथांग वाहणारा समुद्र, नारळाच्या बागा, चिरांची घरे, माशांची मेजवानी आणि प्राचीन किल्ले तसेच मंदिरे यांच्या परिपूर्णतेने समृद्ध झालेल्या कोकणामधील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये आज आपण आलेलो आहोत. आता सध्या आपण आहोत चिवला बीचवर. चिवला बीचपासून बोगमे बीच, तारकर्ली बीच आणि असंख्य बीचेस जवळपासच आहेत. परंतु बीचेस तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये पाहिले असतील, पण या व्हिडिओमध्ये फक्त बीचेस, प्राचीन मंदिरे आणि किल्ले न दाखवण्यापुरतं सीमित राहून मी ठरवलं आहे इथली संस्कृती दाखवायचं. तर हे हाय हॅलो नमस्ते, माझं नाव आहे आशिष आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. प्रत्येक वेळेस मी काय काय पाहणार आहे, मी तुम्हाला काय काय दाखवणार आहे याची माहिती मी तुम्हाला देत असतो. परंतु कोकणात आलो आहे तर मला असं वाटतं की आपण जसजसं पुढे जाईल तशा बऱ्याच गोष्टी आपल्याला दिसत जातील आणि त्याच गोष्टी आपण एक्सप्लोअर करायला आत्ता बाहेर पडतोय. जवळपास साधारण दुपारचे 11 वाजलेत आणि अशी काहीसं वातावरण निर्माण झालेलं आहे. आता बाहेर पडूयात आणि एक्सप्लोअर करूयात. हे आपलं मालवणचं बसस्थानक आहे. इथून तुम्हाला मोठमोठ्या शहरांसाठी, महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या शहरांसाठी जाण्यासाठी तुम्हाला कनेक्टिंग बस वगैरे सर्व मिळून जाईल. काही ठिकाणी कनेक्टिंग मिळतील, काही ठिकाणी तुम्हाला सरळ सरळ जाणाऱ्या वाहतूक करणाऱ्या बसेस मिळतील. आणि जर तुम्ही बघू शकताय तर वीकेंड असल्या कारणाने ट्रॅफिक खूप आहे. टुरिझम वाढतोय याचा मला आनंद आहे. ट्रॅफिक वगैरे या आपल्यामुळे, आता मीही आलो आहे म्हणजे मी सुद्धा एक ट्रॅफिकचाच भाग आहे, पण टुरिझम वाढतंय याचा फार मला आनंद आहे. कोकणात आलो आहे आणि घावणे खाल्ले नाहीत असं होणार नाही. तर मालवणमध्ये आहोत, कुडाळकडे चाललो होतो, मध्यात हॉटेल गावकरी लागलं आणि तिथे ठळक अक्षरात लिहिलं होतं की आमच्या इथे घावणे मिळतील. तर त्यामुळे इथे थांबण्याचा बेत केला. घावणे येतील, मस्त घावण्यांवर ताव मारूया. तिथे ना मेनू कार्ड नव्हतं, तर पाठीमागे आपल्याला कांदा पोहे लिहिलेलं दिसलं, तर तेही मागवलं आहे. टेस्ट केली आहे, अप्रतिम. वा. चला बाबा, चला बाय.
मस्त घावण्यांची मेजवानी झाली, त्यात कांदा पोहे आणि चहा. खूप सुंदर त्या गावकरी हॉटेलचे जे मालक होते त्यांनी खूप सुंदर पद्धतीने त्यांची व्यथा मांडली. म्हणजे एक आपलं एक कथा मांडताना कुठल्या कुठल्या पद्धतीने मांडली जाऊ शकते हे मी आज शिकलो. तर त्यांचं म्हणणं असं होतं की आता मालवणमध्ये मालवणी माणूस खूप कमी शिल्लक राहिला आहे व्यवसायासाठी. बरेच जण पुणे मुंबईला स्थायिक झालेत, कारण की मालवणमध्ये बऱ्याचशा म्हणजे परप्रांतीयांनी ओव्हरटेक केलं आहे आणि लोकांना इथे आल्यानंतरून समजतच नाही काय खायचं आहे ते. म्हणजे मालवणमध्ये आल्यानंतरून तुम्ही मालवणी खाणार ना, तर लोक आजही पंजाबी, साऊथ इंडियन, चायनीज किंवा वेगवेगळ्या डिशेस मागवतात. म्हणजे तेच गोवाचं कल्चर हळूहळू मालवणमध्ये येत आहे. तर ते मला थोडंसं म्हणजे त्यांच्या व्यथा होत्या, ते सांगत होते की आम्ही मालवणी हॉटेल सुरू केलं कारण की लोकांना, बाहेरच्या लोकांना इथे आल्यानंतरून मालवणी लोकांच्या हातचं मालवणी खायला भेटलं पाहिजे, तर हे होतच नाही आहे असं त्यांचं होतं. पण त्यामध्ये सुद्धा ते खूप स्माईल करत होते. म्हणजे व्यथा मांडताना सुद्धा आपण हास्य ठेवू शकतो. हे मग ते सार्कॅझमवालं असेल किंवा मग ते डीप इनसाईड कुठेतरी त्यांना ते टोचत असेल, तो भाग वेगळा, पण शिकायला खूप मिळालं. येत असताना ना बरीच अशी गणपती बाप्पांची मंदिरं किंवा शिवमंदिरं आपल्या उजव्या डाव्या बाजूला दिसत आहेत आणि हेमाडपंथी बांधकामाचीच ती मंदिरं आहेत. आणि ही नदी, या नदीचं नाव माहिती नाही आहे, पण पाणी थोडंसं गढूळ झालेलं आहे. म्हणजे की आत्ता मध्यंतरी जो एक 15 दिवसापूर्वी इकडे जोरात पाऊस सुरू होता, तर त्याचं हे लक्षण आहे. बऱ्याच ठिकाणी पूरसुद्धा आला होता. तर आत्ता आपण जिथे चाललो आहे म्हणजे कुडाळ गावातील मुळदे गावामध्ये आपण चाललो आहे. तर मुळदे गावामध्ये तर म्हणजे राकेश आत्ता आपण ज्याला भेटणार आहोत, तर तो सांगत होता की फार इथल्या लोकांचं जनजीवन विस्कळीत झालं होतं, कारण की पुरामुळे घरात पाणी वगैरे शिरलं होतं. तर अशी सुद्धा परिस्थिती इथे उद्भवते. म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात राहणाऱ्या लोकांचं जीवन आपल्याला खूप छान वाटतं, असं वाटतं की यांना खूप रोज असा निसर्ग, समुद्र असं काही पाहायला भेटतं. पण ते त्यांचं जनजीवन विस्कळीत झाल्यानंतरून त्यांच्या व्यथा त्यांनाच माहिती असतात. आपण येतो एक दिवसासाठी, 2 दिवसासाठी, 3 दिवसासाठी, फार फार तर 10 दिवसांसाठी आपण आपला एन्जॉय करतो आणि निघून जातो. पण निसर्ग त्यांना जेव्हा म्हणजे निसर्गाचा असा पूर्ण कोप होतो वातावरणाच्या बदलामुळे, तेव्हा मग त्यांना जे काही झेलावं लागतं हे त्यांचं त्यांनाच माहिती आहे.
सध्या आपण आहोत कुदाळमध्ये आणि कुदाळवरून मुळद्याच्या दिशेने चाललो आहे. हा हायवे आता मुळदेला जसं जाणार ना आपण, तसं पुन्हा एकदा ते कोकणातले सिनिक व्ह्यूज चालू होतील. हे आपण एका प्रॉपर गावामध्ये चाललो आहे ना, म्हणून बघा हे चिरांच्या भिंती वगैरे, चिरांची घरं बघा किती घनदाट, म्हणजे जंगल वगैरे बघा. हे रस्ते पण खूप म्हणजे नागमोडी वळणांचे डेंजरस रस्ते, थोडे छोटे आहेत ना. हे बघा, ती पण चिरांचंच घर आहे, पण त्याला ना प्रॉपर प्लॅस्टर वगैरे करून हे केलं आहे, कलर दिला आहे. हे चिरांच्या म्हणजे या चिरांच्या विटांची जी घरं असतात यांची खासियत असं की आता हा भाग जो आहे तो समुद्रालगत आहे, तर मग इथे फार गरम होतं. तर या चिरांच्या विटा ज्या आहेत याची घरं असली की ती घरातलं म्हणजे असं ते थंड ठेवतात, वातावरण थंड थंड राहतं. त्यामुळे आपण पोचलो आहोत मुळदे गावामध्ये आणि हे ते मंदिर आहे जिथे पुराचं पाणी खूप घुसलं होतं आणि मला फार वाईट वाटलं होतं जेव्हा इथे पुराच्या पाण्याचा प्रहार झाला होता. हे जवळपास ही जी लाल ही तुम्हाला दिसते ना, इथपर्यंत या मंदिरात पाणी घुसलं होतं आणि इथे सगळं पाणी पाणी झालं होतं जेव्हा मी व्हिडिओ पाहिला होता व्हॉट्सॲपवरती तेव्हा. बाय the way, आपण आता मुळदेला पोचलोच आहोत, तर राकेशला फोन करून बोलून घेऊयात. माझ्या पाठीमागे जे मंदिर तुम्ही पाहताय आत्ता सध्या ते बंद आहे. गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आतमध्ये इथे आपल्याला प्रवेश करता येणार नाही, कारण की मुख्य प्रवेशद्वाराला कुलूप लावलेला आहे. राकेशला यायला 15 एक मिनटं लागतील, तर बोललो की थोडंफार आपण दर्शन वगैरे घेऊयात, पण ते काही शक्य होणार नाही कारण की बंद आहे. तर थोडेसे ब्युटी शॉट्स काढलेत, ते थोडे बघून घ्या. काय बोलता?
काय म्हणताय, कशात?
आता राकेश दादांचं असं म्हणणं आहे की आपण सर्वप्रथम इथून आंबोली धबधब्याला जाऊ आणि तिथून पुढे मग बाकीचं पुढचं एक्सप्लोअर करूया. तर आंबोली धबधबा हा या malvan भागातील खूप प्रसिद्ध धबधबा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्या पाण्याचा फ्लो वगैरे खूप म्हणजे असा मोठा मोठा धबधबा आहे आणि पाण्याचा खूप फ्लो पण खूप जबरदस्त असतो. तर पाठीमागच्या काही व्लॉग्समध्ये म्हणजे पाठीमागच्या कंटिन्युअस व्लॉग्समध्ये आपण फक्त वॉटरफॉलच एक्सप्लोअर करतो आहे. तर मग ते बोलले की मी सगळे तुमचे व्लॉग बघितलेत, तर वॉटरफॉल बघायला तुम्हाला आवडणार असेल तर मग जाऊयात. तर मी बोललो ठीक आहे चला, एवढे वॉटरफॉल बघितलेत आणि ते येऊन जर आंबोली वॉटरफॉल मिस केला तर मग ते मलाही कुठेतरी असं थोडं खाली खाली वाटेल. त्यामुळे <clears throat> करूयात, एक्सप्लोअर करूयात. सध्या आपण आंबोली घाटामध्ये आहोत आणि खूप वेडीवाकडं वळण आहेत. बघा, मी बोलतोय आणि इथे लिहून आलंय असं बंकी. आंबोली घाटात मला वाटलं होतं की खूप सुंदर वातावरण तयार झालेलं असेल, धुकं असेल, पण ते धुकं ना एवढं धुकं नाहीच आहे, म्हणजे इकडे खाली आहे पण ते ना के बराबर आहे. तर मी जो विचार करत होतो आंबोली घाट असा असेल आणि एवढे सिनिक दृश्य भेटतील, तर ते पाऊस नसल्यामुळे ते सिनिक दृश्य नाही आहेत. पण याचा एक फायदा मला असं होतोय की मला एक्सप्लोअर करायला खूप सोपं जात आहे, तुमच्याशी संवाद साधायला खूप सोपं जात आहे. Bye bye monkeys. बघा पिल्लू, बघा छोटा, बघा फॅमिली, बाय बाय. हा दगड वरतून आला असावा बहुतेक आणि या पाण्यामुळे इथे खूप ओलं झालंय. आणि हे खाली इकडे मस्त बादशाह, हे बाबा हे सगळं बघा, छोटे छोटे धबधबे. इथे थांबून तुम्हाला दाखवलं असतं पण इथे थांबण्यासाठी मनाई आहे. आणि हे हो लाल तोंडाचं होतं ते. अशा प्रकारे आपण आंबोली धबधब्याला पोहोचलोय. आंबोली धबधब्याच्या पुढे आलोय थोडंसं आणि आता हिरण्यकश्यप मंदिराकडे चाललोय आणि तेवढ्यात पावसाचं वातावरण झालंय. अजूनही पाऊस सुरूच आहे. आंबोली गावात पोहोचलो. आंबोली गावातून बाहेर येऊन आंबोली गाव जिथे संपतं तिथून तुम्हाला उजवा टर्न घ्यायचा आहे आणि मग तुम्ही इकडे हिरण्यकश्यप मंदिराकडे येऊ शकता. पाहण्यासाठी खूप उत्सुकता आहे, कारण की जितक्या सिनिक व्ह्यूजमध्ये हे मंदिर आहे तिथं कशा पद्धतीने कलाकृती केली असेल ते बघण्यासाठी मला फार उत्सुकता लागलेली आहे. माफ करा मित्रांनो, मागासपासून मी हिरण्यकश्यप बोलतोय पण ते हिरण्यकेशी आहे. हिरण्यकेशी असं त्या तीर्थक्षेत्राचं नाव आहे. अशा पद्धतीने आपण इथे पोचलेलो आहोत हिरण्यकेशीला. बाईक वगैरे पार्क करूयात. पोचलो तर आहे हिरण्यकेशीला, पण पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही आहे, त्यामुळे थोडासा बुट्टा एन्जॉय करण्याचा आज मन आहे. पाठीमागच्या काही ब्लॉग्समध्ये आपण पावसातच फिरतोय आणि एकदाही बुट्टा खाल्लेला नाही आहे, तर आज बुट्टा खाण्याचा योग आला आहे. खाऊन तुम्हाला भेटतो, अपडेट देतो नेक्स्ट.
तर मित्रांनो, तुम्हाला समजलंच असेल माझ्या ओल्या केसांवरून की <clears throat> तिथे मंदिराच्या इथे किती जोरात पाऊस सुरू होता ते. आणि तिथून आत्ता आम्ही आलेलो आहोत कावळे सात पॉईंटला आणि इथे आपल्याला रिव्हर्स धबधबा पाहायला मिळणार आहे. ॲक्च्युली मोटो व्लॉग करण्याचा प्लॅन होता, पण मोटो व्लॉग काही शक्य झाला नाही, कारण खूप खूप जोरात खूप जोराचा पाऊस सुरू होता. ही जी इथे तुम्हाला दिसते तर ती म्हणजे फ्रेश लँडस्लाईड असावी, कारण की खूप ताजे ताजे ती दिसते आपल्याला. तुम्ही बाजूचा भाग बघा त्याच्या आणि तो भाग बघा फक्त, तर तो खूप असा फ्रेश वाटतोय. तर ती लँडस्लाईड झाली, पण त्याच्यामुळे जीवितहानी काही होऊ शकणार नाही, खाली कोणी एवढं जाणार नाही, जाण्यासाठी रस्ता नाही आहे. तो एक छोटा धबधबा, हा एक छोटा धबधबा, तिकडे ते छोटे दोन धबधबे दिसत आहेत. जो धबधबा आपण बघण्यासाठी आलो होतो तो हा धबधबा आहे. त्या तिथे बघा, तिथे खूप सुंदर धुकं जमा झालं आहे. कॅमेरा ॲक्च्युली जस्टिस करत नाही हो, पण खूप सुंदर धुकं दिसतंय तिथे. आता तुम्ही पाहिलं असेल तर तिथे एवढा काही हवेचा प्रेशर नव्हता आणि पाणी नव्हतं, कारण पाऊसच नाही आहे गेल्या 15 दिवसात इथे, आत्ता जिथे आपण आहोत तिथे. तर त्यामुळे कुठल्याही प्रकारचं तिथे वॉटरफॉल रिव्हर्स वगैरे होत नव्हता. त्यामुळे असा विचार केला की तिथून निघूयात आणि आता पुन्हा एकदा आपल्या हॉटेलच्या दिशेने जाऊया. मित्रांनो, आपल्या गाडीचं हे जे क्लच वायर आहे ती पूर्णपणे तुटली आहे आणि गाडी झाली आहे ब्रेकडाऊन. इथे आहे जो मी कुंभे व्लॉगमध्ये बोललो होतो की हे कोणी तुम्हाला दाखवत नाही. आणि संध्याकाळचे वाजलेत 6, आपण आहोत कावळे 7 पॉईंटच्या 500 मीटर पुढे आलेलो आहोत. असा प्रॉब्लेम झालेला आहे. आता या प्रॉब्लेममध्ये आम्ही जे काही करतोय ते बघा. RSAला फोन केला होता, पण ते बोलले की 3 तास लागतील. मग मी त्यांना बोललो नका येऊ, कारण 3 तासात तर मी कुठल्या कुठे असेल. सो आता जे काही घडणार आहे ते खूप इंटरेस्टिंग असणार आहे, ते बघा. तर रात्रीचे वाजलेत जवळपास 6:45 आणि ही काथ्याची जी सुतळी असते ती घेऊन आलो आहे आणि त्यांनी हे असं जुगाड चालू आहे. आपण हे जे सुतळीचं जुगाड करतोय तर हे तुटतंय सारखं सारखं, आम्ही ते सारखं सारखं जोडतोय. 8 वाजलेत रात्रीचे आणि हे सगळं जुगाड कुठपर्यंत चालतंय हे तुम्ही नक्की बघत राहा. तर मित्रांनो, इथेच कोण आहे, कुत्रा आहे की कोल्हा आहे? हा कोल्हा आहे ना.
दादा, काय जंगली जनावर आहे का इथे? काय जंगली जनावर आहे?
आहेत तर.
काय आहे?
हा,
काय काय आहे?
आहेत का गवे आहेत.
अच्छा, आम्हाला काय धोका नाही ना?
हा, नाही, कुठे जायचं आहे तुम्हाला?
आम्हाला खाली जायचं आहे, पण आमची गाडी बंद पडली आहे 15-20 मिनटं,
गाडी बंद पडली.
हां,
तर पाठीमागून जरा लोक येत आहेत, म्हणजे एक जण येतोय मित्र.
मग तसं काय घाबरायची गरज नाही. 12-1 वाजेपर्यंत काय घाबरायची, नंतर ते तुम्हाला सुरू होतील ते, तोपर्यंत काय घाबरायची गरज नाही.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल, ठीक आहे, ठीक आहे.
गाव किती आतमध्ये दूर आहे?
हा,
गाव किती दूर आहे आतमध्ये?
गाव इथं जवळच आहे आपला.
हे काय, हा कोल्हा ओरडतोय ना? हे कोल्हा ओरडतोय ना?
हा, इथला नाही आहे तो पण.
अच्छा अच्छा, तो इथला नाही.
नाही,
गाव जास्त दूर आहे का?
ठीक आहे, ठीक आहे.
आम्हाला हे जवळ पडेल की इकडे?
गाव आहे इकडे लांब. तुम्हाला गाडी बंद पडली तर इकडेच जावं लागेल ना, आंबोलीतच.
नाही, स्टेसाठी रात्री.
अच्छा अच्छा,
हो, येतात ना लोक.
हो हो हो. तर मित्रांनो, <laughs> इथे कोल्हा ओरडतोय आणि ही आपली बाईक इथे तुम्हाला दिसणार नाही, पण विथ that seat आजच्या पुरतं इथेच थांबूयात. गाडीचं काय झालं, आम्ही कसे बाहेर पडलो या संकटातून, ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये पाहायला मिळेल. आणि तोपर्यंत जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट, सबस्क्राईब. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.